नमस्कार, माझे नाव सानवी विलास कांबळे. मी आज तुम्हाला भाषण संग्रह या पुस्तकाचे परीक्षण करून सांगणार आहे. भाषण संग्रह या पुस्तकातून आपल्याला थोर देशभक्त आणि समाजसेवक यांची माहिती मिळते. क्रांतिकारक सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची माहिती वाचली की आपले उद्देश प्रेमाने भरून येते. संत गाडगे महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांसारख्या समाजसेवकांचे चरित्र वाचून समाजसेवेची प्रेरणा येते. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांचे महान कार्य या पुस्तकातून कळते. वेगवेगळ्या जयंती आणि पुण्यतिथी निमित्त भाषण करण्यासाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. प्रतीक पब्लिकेशनने हे पुस्तक प्रकाशित केले आहे. याचे मूल्य 20 रुपये आहे. मुखपृष्ठावर देशभक्त आणि समाजसुधारकांचे फोटो आहेत. मलपृष्ठावर यांच्या इतर पुस्तकांची माहिती आहे. वक्तृत्व कला या स्पर्धेसाठी ही पुस्तके उपयुक्त आहेत. धन्यवाद.